नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त असा फ्लॉवर वटाणा बटाट्याचा पराठा बनवणार आहे. तर याची नेहमी तुम्ही भाजी खाल्ली आहे, पण पराठा खाऊन बघा, तोही खूप छान टेस्टी बनतो. तर आता मी हे मटर घेतलेत, फ्लॉवर घेतला आहे आणि हा बटाटा घेतला आहे. तर आता ह्या तीन गोष्टी आपल्याला चांगल्या बॉईल करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मी कुकरमध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यात आता मी थोडीशी हळद आणि पाणी बघा मी एकदम कमी ठेवलेलं आहे यात. आता थोडीशी हळद टाकूया आणि चवीनुसार यात मीठ टाकूया. नंतर आपल्याला थोडं जेव्हा याला फोडणी देणार तेव्हा आपल्याला मीठ टाकायलाच लागेल, त्यामुळे आता थोडंच टाकलंय. आणि ही आता मी शिट्टी करून घेते, एक किंवा जास्तीत जास्त दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला हे पूर्ण मॅश करायचं आहे. हे तुम्ही वाफेवर जरी शिजवलं टोपामध्ये तरी चालेल, पण मी कुकरमध्ये लावते, कारण त्यामुळे काय होतं एकदम सॉफ्ट होते ही भाजी आणि मॅश केली जाते चांगली. तर आता मी दोन शिट्ट्या करून घेते, त्यानंतर बघूया. तर हे बघा, इथे एकदम थोडंसं तेल घेते हातावर आणि हे पीठ आपल्याला सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. परोठ्यासाठी कसं एकदम असं परोठ्यासाठी आपल्याला एकदम असं सॉफ्ट हे अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, हे बघा एकदम मऊ पीठ करायचं आहे. आता मी हे झाकून असंच जोपर्यंत आपली स्टफिंग होते, भाजी आपली शिजल्यानंतर स्टफिंग झाल्यानंतर आपल्याला हे बनवायचं आहे, त्यामुळे तोपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. अर्धा तास पाऊण तास जितकं वेळ ठेवणार तितकं पीठ ते छान असं भिजेल. त्यानंतर आपण आता पुढची प्रोसेस बघूया. तर हे बघा, मी फक्त दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि यातलं आता हे पाणी आहे, हे पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे भाजीमध्ये, हे पाणी आपण काढून घेणार आहोत. आणि आता इथे मी फोडणीसाठी घेतलेलं आहे लसूण, हिरवी मिरची, एकच मिरची घेतली, तिखट आहे, आणि बारीक एकदम केलेला आहे हे कढीपत्ता आणि कांदा. तर आता आपण फोडणी द्यायची याला.
इथे मी टोप गरम करायला ठेवलाय, त्यात टाकूया तेल. तर आता तेल गरम झालं, मी टाकते यात जिरं, त्यानंतर टाकूया लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तर आता आपण यात कांदा टाकून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपला फ्राय झाला, त्यानंतर आपण टाकूया मसाले, धना जिरा पावडर, त्यानंतर टाकूया शिजताना हळद टाकली आहे पण थोडी अजून यात टाकूया हळद. त्यानंतर थोडंसं पावभाजी मसाला टाकायचा यात, छान असा फ्लेवर येतो पराठ्याला. आणि थोडीशी मिर्च पावडर, ही तिखट आहे, अर्धा चमचा टाकलाय. पावभाजी मसाला नक्की टाका कारण परोठ्याला छान असा मस्त फ्लेवर येतो आणि टेस्टी बनतो. यात मी टोमॅटोचा वापर नाही करणार आहे. यात टाकूया थोडासा गरम मसाला. तेलाचं प्रमाण मी खूप कमी टाकलेलं आहे कारण आपल्याला परोठा बनवायचा आणि ते मॅश करायची भाजी. आणि हे असं मसालेसुद्धा चांगले फ्राय झालेत. आता आपण जी बॉईल केलेली भाजी आहे ती टाकून घेऊया. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
यात आपण थोडंसं अजून मीठ टाकूया. पुन्हा एकदा मिक्स करूया. तर आता आपण यात टाकायचे कोथिंबीर भरपूर अशी आणि पुन्हा आपण हे मिक्स करायचंय. बघा, अशा प्रकारे ही भाजी सुद्धा होते. आणि आता मी हे सगळं मॅश करून घेणार आहे. हे आता आपण मॅश करून घ्यायचंय. तर हे बघा, हे मस्त आपलं हे मॅश करून झालेली आहे भाजी आणि रेडी झाली आहे. तर आता आपण घेऊया आता पराठे बनवायला. तर हे बघा, इथे मी हे चपातीचा एक गोळा घेतलेला आहे, छोटासा घेतला आहे, कारण या पद्धतीने अजून एक मी बनवून ठेवलेला आहे. तर मी अशा प्रकारेच पराठा बनवते, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही पराठा बनवा. तर हे असं दोन्ही एकाच आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे. ही खूप एकदम सोपी पद्धत आहे. ज्यांना फ्लॉवर आवडत नाही, लहान मुलंसुद्धा फ्लॉवर खायला कंटाळतात, तर या पद्धतीने तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता पराठा, कारण बहुतेक जणांना फ्लॉवर आवडतच नाही. तर आता हे बघा, मी असे हे दोन्ही एकाच आकारात असे बनवून घेतलेले, ठीक आहे. आणि हे आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे. मी थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि हे अशा पद्धतीने झालं आहे. हा फर जेव्हा हा पराठा खाणार तेव्हा तुम्हाला कळणार सुद्धा नाही, लहान मुलांना सुद्धा दिलं तर लहान मुलांना सुद्धा कळणार नाही की हा फ्लॉवरचा पराठा आहे. तर आता आपण हे मी नेहमी याच पद्धतीने बनवते. तुम्ही यावरती चीज सुद्धा किसून टाकू शकता.
लावून घ्यायचं आहे. पीठ एकदम नरम मळायचं आहे, कडक असं हार्ड पीठ ठेवायचं नाहीये, एकदम सॉफ्ट असं ठेवायचं आहे. आणि हलक्या हाताने असं आपल्याला अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. ठीक आहे, म्हणजे आपला पराठा रेडी झालेला आहे झालेला आहे आपला लाटून. तर तवा गरम करायला ठेवला मी साईडला. तर आता आपण घेऊया बनवायला. तवा आपला गरम झालेला आहे चांगला आणि आपण हा पराठा टाकून घेऊया. तुम्ही तेलामध्ये सुद्धा हे करू शकता, फ्राय करू शकता, पण घरात आम्हाला तुपामध्येच फ्राय आवडतं, माझ्या मिस्टरांना सोडून. त्यांना तुपात फ्राय नाही आवडत, तर मी त्यांना तेलात किंवा मग बटरमध्ये फ्राय करून देते, पण तुपात छान टेस्ट येते. आता आपण पलटी करूया. दोन्ही बाजूने असं तूप लावून घ्यायचं आहे. लहान मुलांना सुद्धा समजणार नाही की हा पराठा फ्लॉवरचा आहे, त्यामुळे फ्लॉवर, वाटाणा, बटाटा हे तिन्ही गोष्टी मिक्स करून हा पराठा बनवलेला आहे. त्यामुळे फ्लॉवरही लहान मुलांच्या पोटात जातो आणि वाटाणा बटाट्याचा पण त्याचा एकत्र तो फ्लेवर असतो पराठ्याला, त्यामुळे फ्लॉवरची जी चव आहे ती समजून येत नाही. त्यामुळे या पद्धतीने नक्की बनवून खाऊ घाला लहान पोरांना आणि तुम्ही सुद्धा खा, खूप टेस्टी बनतो हा पराठा. मस्त असा क्रिस्पी करायचा आहे, एकदम असा चपातीसारखा नुसता भाजला की तो इतका टेस्टी नाही लागत, छान असा क्रिस्पी करायचा म्हणजे तो खायला सुद्धा एक नंबर लागतो. घरात इथे सुद्धा आमच्या घरात सुद्धा फ्लॉवर खायला कंटाळतात, त्यामुळे मी असा पराठा बनवून मग त्यांना खाऊ घालते.
मस्त असा रेडी झालेला आहे बघा, किती सुंदर असं. हे बघा, याची स्टफिंग सुद्धा किती मस्त अशी झालेली आहे. तिने मी अजून बनवून घेते आणि नंतर तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा, मस्त असा मी सर्व केलंय. छान असा आलू, मटर आणि फ्लॉवर अशा तीन गोष्टीमध्ये छान असा आपला पराठा कुरकुरीत, खुसखुशीत, खमंग असा रेडी झालेला आहे. मी एकदम असा कडक केलेला आहे, एक एकदम सॉफ्ट केला आहे आणि एक एकदम असा कडक केलेला आहे, कारण असं खाण्यामध्ये खूप छान टेस्टी बनतो. आणि ही खोबऱ्याची चटणी आहे, यात मी फोडणी दिलेली नाही आहे, ही गोड आंबट चटणी आहे, हिरवी मिरची, खोबरं वगैरे टाकून. जर याची रेसिपी तुम्हाला गोड आंबट चटणीची पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. खूप टेस्टी बनते, याला फोडणी द्यायची सुद्धा गरज नसते, असंच ग्राइंड करून तुम्ही सर्व करू शकता, खूप टेस्टी बनतं. आणि हे आपलं हे बघा, आतून स्टफिंग पण किती मस्त असं सगळीकडे चारी बाजूने पूर्ण लागलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आपला हा पराठा मस्त असा बघा किती छान असा एकाच पराठ्यामध्ये पोट भरतं, पण इतका टेस्टी लागतो की एक नाही अजून दोन असे खावेसे वाटतात. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.